गोकुळमध्ये सुरू आहे पैशांचा खेळ. गोकुळच्या रणसंग्रामात लाखोंचे टोकन आणि पाटील महाडिक टक्कर. पुढच्या वर्षी अर्थात दोन हजार सव्वीस मध्ये कोल्हापूरच्या गोकुळ दूध संघाची निवडणूक होतीये. मात्र त्याआधीच राजकीय खेळींना वेग आलाय. सतेज पाटील, हसन मुश्रीफ, महाडिक गट यांच्यातील स्पर्धा आणि पैशांचा होणारा भरमसाठ वापर आणि बिनविरोधी निवडणुकीच्या हालचाली यामुळे गोकुळची सत्ता कोणाच्या वाट्याला येणार याची चर्चा रंगली आहे. तर चला जाणून घेऊया रणधुमाळीची इनसाइड स्टोरी. नमस्कार, मी मोहित सोमण, Prahaar Newsline मध्ये आपलं हार्दिक स्वागत करतो. हा आहे गोकुळ दूध संघ, कोल्हापूरच्या सहकार क्षेत्रातील सत्ता केंद्र. वार्षिक तीन हजार सहाशे कोटीहून अधिक उलाढाल असलेला हा दूध संघ आता एक राजकीय आखाडा झालेला आहे. दोन हजार एकवीस साली सतेज पाटील, हसन मुश्रीफ आणि शिवसेना खासदार संजय मंडलिक यांच्या राजर्षी शाहू शेतकरी आघाडीने महाडिक गटाचा तीस वर्षाचा दबदबा मोडीत काढला. त्यावेळी एकवीस जागांपैकी सतरा जागा जिंकत त्यांनी गोकुळवर सत्ता मिळवली. मात्र दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीआधी राजकीय समीकरणं बदललेली आहेत. आगामी निवडणुकीसाठी ठरावांची पळवापळवी सुरू झाली आहे. एका ठरावाचे टोकन लाखोंच्या घरात गेल्याने नेतेही हबकले आहेत. गोकुळच्या संचालक मंडळात चार जागा वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामागे बिनविरोध निवडणुकीचा डाव असल्याची चर्चा सुरू आहे. हसन मुश्रीफ यांनी यापूर्वी Kolhapur जिल्हा बँकेत विरोधकांना एकत्र आणत सत्ता मिळवलेली होती. आता गोकुळमध्येही सतेज पाटील आणि महाडिक गटाला एकत्र आणण्याची खेळी खेळली जात असल्याची चर्चा रंगली आहे. सतेज पाटील आणि महाडिक गट यांच्यातील शत्रुत्व कोल्हापूरच्या राजकारणात कायम चर्चेत आहे. दक्षिण विधानसभा, राजाराम कारखाना संघ असो किंवा गोकुळ, या दोन्हींमधील पैशांचा वापर हा मुद्दा नेहमीच चर्चेत राहिला आहे. दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीतही पैशांचा वापर मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. यामुळे चुकीचा पायंडा पडू नये यासाठी वरिष्ठ नेते खबरदारी घेत आहेत. तरी देखील गोकुळची सत्ता कोणाच्या हाती जाणार हा प्रश्न आहेच. हसन मुश्रीफ यांच्यासमोर मोठं आव्हान देखील आहे. सतेज पाटील यांच्याशी मैत्री त्यांना अडचणीत आणू शकते. महायुतीत सतेज पाटील यांना एकटे पाडण्याचा प्रयत्न करत असल्याचा दावा केला जातोय. मात्र मुश्रीफ यांचे चिरंजीव नावीद मुश्रीफ यांच्या हाती निवडणुकीची सूत्र राहणार आहेत. गोकुळच्या निवडणुकीत शेतकऱ्यांचा प्रभाव मोठा आहे. प्रत्येक गावात गोकुळच्या दूध संकलन केंद्रामुळे स्थानिक पातळीवर मोठी ताकद आहे. पण पैशांचा वापर, राजकीय खेळी यामुळे ही निवडणूक पुन्हा एकदा कोल्हापूरच्या राजकारणात भूकंप घडवणार आहे. सतेज पाटील, हसन मुश्रीफ आणि महाडिक गट यांच्यातील ही लढाई कोण जिंकणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.